बऱ्याच लोकांना ही भीती वाटते की आमच्या जीवनामध्ये कुठल्या गोष्टीची बाधा होईल की काय, मला माझ्या जीवनामध्ये काही बाधा होईल का, माझ्या पतीला, माझ्या पत्नीला, माझ्या लेकरांना काही बाधा होईल का, या गोष्टीविषयीची भीती त्यांच्या मनामध्ये सातत्यानं चालू राहते. त्याचं कारण हे की आम्ही चुकीच्या गोष्टीकडे लक्ष देत आहोत किंवा चुकीच्या गोष्टीकडे कान देत आहोत. जर आम्ही देवाच्या वचनाकडे कान दिला तर देवाचं वचन स्तोत्रसंहिताचा एकशे एकविसावा अध्याय सहा आणि सात वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की तुला दिवसा सूर्याची आणि रात्री चंद्राची बाधा होणार नाही. आणि त्यापुढे जाऊन देवाचं वचन असं सांगतं की परमेश्वर तुझं रक्षण करील. जिवंत देव आमचं रक्षण करण्याकरिता तयार आहे. जर आम्ही त्याच्या वचनाकडे लक्ष दिलं तर आमचं संरक्षण होणार आहे. आज आम्ही ठरवूया की आम्हाला देवाच्या वचनाकडे लक्ष द्यायचं आहे का मनुष्याच्या बोलण्याकडे. जर मनुष्याच्या बोलण्याकडे लक्ष देत आहोत तर भीती आमच्या जीवनामध्ये असणार, परंतु जर जिवंत देवाच्या वचनाकडे लक्ष दिलं तर संरक्षण आमच्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे. देवबाप हे वचन समजण्याकरिता मला आणि तुम्हाला सहाय्य करो. आमेन.